विद्यार्थी मित्रांनो, आज आपण ओळख ऐतिहासिक महानायकांची हा आपला अभ्यासक्रम अगदी सोप्या पद्धतीने घेणार आहोत. तर तयार आहात का सर्व याकरिता? Very good. तर चला पाहूया आपण आज आपल्या महानायकांचे प्रसिद्ध वाक्य. हे वाक्य कुणी म्हटलेले आहे हे तुम्हाला सांगायचे आहे. ठीक आहे. ऐतिहासिक महानायकांची, तर यामध्ये जय जवान जय किसान हे वाक्य कुणी म्हटलेले आहे?
Lal Bahadur Shastri.
Very good. मैं मेरी झाशी नहीं दूंगी हे वाक्य कुणी म्हटलेले आहे?
Rani Lakshmibai.
Very good. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळविणारच.
Lokmanya Tilak.
करेंगे या मरेंगे,
Mahatma Gandhi.
तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा.
स्वातंत्र्य सेनानी सुभाषचंद्र बोस.
इंकलाब जिंदाबाद.
शहीद भगतसिंग.
शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हे कुण?
Doctor Babasaheb Ambedkar.
Very good. अशा प्रकारे आपण सात ऐतिहासिक महानायकांची ओळख त्यांच्या प्रसिद्ध अशा देशभक्तीपर वाक्यांनी पाहिलेली आहे. धन्यवाद.